नमस्कार मित्र हो, ओ शेठ हॉटेलवरती एक ताई आमच्या जेवायला आल्या होत्या, तर त्यांना कशा पद्धतीने जेवण वाटलं व त्यांच्या माध्यमातून एक गाणं मी लिहिलेलं त्यांच्या भावना याविषयी व्यक्त करण्यासाठी एक गाणं लिहिलेलं आहे, तर मी सर्वांसमोर सादर करतो. ओ शेठ हॉटेलवर जेवले होते मी, अव ओ शेठ हॉटेलवर जेवले होते मी, आणि आठवण आली मला, आठवण आली मला ना घरचा घासच गिळाना झाला, अव आठवण आली मला ना घरचा घासच गिळाना झाला. अव धनी घेऊन चला मला त्या हॉटेलीला. हॉटेल कुठे आहे? चिकुळी फाट्यावर, मेन रोड जालना म्हणता हायवे. बरं बरं, अव घेऊन चला मला त्या हॉटेलीला. नाही नेणार, नाही नेणार. अव घेऊन चला मला त्या हॉटेलीला, स्वयंपाकच नाही केला. अव धनी घेऊन चला मला त्या ओ शेठ हॉटेलीला. ओ शेठ हॉटेलवर जेवले होते मी, अव ओ शेठ हॉटेलवर जेवले होते मी, आणि आठवण आली मला, आठवण आली मला न घरचा घासच गिळना झाला, आठवण आली मला न घरचा घासच गिळना झाला. अग तुझं हे बोलणं ऐकून आता धनी म्हणतात धनी, अरे तुझं हे बोलणं ऐकून आता आणि मला बी उल्हास आला. चला जाऊया राणी, चला जाऊया त्या अरे ओ शेट हाटेलीला, ओ शेट हाटेलीला ना ओ शेट हाटेलीला. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद.